अशा काही गोष्टींचा थकवा पण जाणवत नाही जेव्हा तुम्हाला त्या मनापासून आवडत असतं. आपण काम करत असतो, रोज ते टीव्हीवर दिसणारच असतं. एखादा भाग चुकला तर कायच बिघडतंय.
बिग बॉस नंतर विशाल लोकांना आवडला, खूप प्रेम मिळालं, त्यांच्यामुळे मी खूप छान झालं. पण आता विशालला राया म्हणून ज्यावेळी हाक मारतात सगळेजण ना, म्हणजे मी जे काम करतो त्यांच्यापर्यंत पोहोचतो. खरी मालिका आत्ता सुरुवात झाली हीच प्रेक्षकांना सांगेन.
नाही, माझ्या टिकलीत पण खूप काही आहे. तर मंजिरीने नेहमी काळीच टिकली लावली आहे.
हो. काळी माझं वय
तुम्हाला काय वाटतं, मी खूप लहान आहे अजून लग्नासाठी?
आपलं तर आहे बाबा, शुभमंगल लवकरच करायलाच पाहिजे बाय.
हा ना, हाच हाच.
30 वर्ष संपली माझी, 31वं सुरू झालं.
हो. विकासने थोडीशी पोलखोल केली आहे आणि मग बऱ्याच कमेंट आल्या आहेत.
एकाच तर मस्ती करतच आहे. बऱ्याच जणांना वाटत हे यार खोटं बोलते हे, म्हणजे माझ्यावरती खूप जास्त प्रेम करणारे जे होते ना, खूप जास्त, त्यांना वाटायचं की हा खोटा बोलते, पण तसं नाही आहे.
हो हो. नमस्कार, कलाकट्टामध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्टार प्रवाहाबरोबर महावट पौर्णिमा आपण साजरी करायला आलोय आणि माझ्यासोबत आहे राया आणि मंजिरी. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
Thank you. आम्ही मजेत, एकदम मजेत.
मस्त, तुझ्यासारखे गोड आहोत आम्ही.
Thank you. आणि थोडे थकले आहात मला माहिती आहे, खूप हॅक्टिक शूट होतंय खरं तर आजचं, पण तरी किती एक्सायटेड.
ते म्हणतात ना, अशा काही गोष्टींचा थकवा पण जाणवत नाही जेव्हा तुम्हाला त्या मनापासून आवडत असतात. त्यामुळे ते तसं आहे. दमाला होतंय, धावपळ होतीये, ऊन आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण at the end of the day समाधान आहे आणि खूप आनंद आहे की असं काहीतरी आपल्याला आज करायला मिळतंय आणि सगळ्यांसोबत आपल्याला काम करता येतंय.
काम आहे, कामावरती प्रेम आहे म्हणूनच हे काम निवडलंय. आणि ते आम्ही सगळेच आर्टिस्ट, म्हणजे आता जिकडे आहेत 35-40 जण किंवा प्रत्येक आर्टिस्ट ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी धडपड करत असतो. आजच्या दिवसाची खासियत म्हणजे काम आहे तरी पण आता आम्ही एक टीम आहोतच, मंजिरी, मी, अतिशा मॅम, शशिकला वगैरे, पण आज बाकी 14 मालिका ज्या आहेत तेही सगळे आर्टिस्ट इथे आलेत. सो सगळ्यांकडून एक ती व्हायब्रेशन, एक गुड वाईब किंवा एक एनर्जी मिळते. सो त्या एनर्जीने आणि ते अजून छान होते, तो थकवा वगैरे जाणवत नाही आहे. आणि मुळात तुम्ही आलाय, सो तुम्ही असे प्रश्न विचारताय, तुम्ही अजून आम्हाला आमच्या गोष्टी मनापासून बोलायला व्यक्त करताय, तर मजा आहे, खुश आहे. आणि हे आता तुम्ही आम्हालाच काय विचारताय, मुळात त्या काकांना का नाही विचारत?
हो
So we are blessed no. So ह्या गोष्टी चांगल्या आहेत आणि ह्या गोष्टी थकण्याचा प्रश्नच येत नाही असं मला म्हणायचं.
नक्कीच, कारण हा इंटरव्ह्यू सुरू व्हायच्या आधी फॅन्स चाहते यांना भेटले आणि ते खूप कौतुकाने सांगत होते की आम्ही एकही एपिसोड चुकवत नाही.
एपिसोड सोडत नाही, चुकवत नाही.
कसं वाटतं असे फॅन्स भेटतात ते?
नाही, खरंच म्हणजे मेहनतीचं चीज होतं ते ह्याच वेळेस असं मी म्हणेन. रोज आपण काम करत असतो, रोज ते टीव्हीवर दिसणारच असतं. एखादा भाग चुकला तर कायच बिघडतंय असा विचार न करता रोज न चुकता त्यांनी आमची मालिका बघणं, त्यांचा वेळ आमच्यासाठी घालवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याचबरोबर तेवढी जबाबदारी आहे की 10 ते 10:30 तो जो वेळ ते आम्हाला देत आहेत त्यामध्ये आम्ही कम्प्लिटली त्यांना एंटरटेन केलंच पाहिजे. आणि जेव्हा आमचे प्रयत्न त्यांच्यापर्यंत पोहोचतात आणि त्याचं प्रेम होऊन आमच्यापर्यंत पोहोचतं तेव्हा खूप आनंद होतो.
असे चाहते जेव्हा भेटतात कसं?
<laughs>
पिऊन पाणी पिऊन
चाहत्यांमुळे तर मी आहे. मी कायम म्हणतो, रसिक प्रेक्षक मायबाप आहे. एक मिनिट राजूभाई, हे आपल्या प्रेक्षकांबद्दल बोलतोय, पाणी नंतर.
पी पी पी.
<laughs> सो जे प्रेक्षक मायबाप आहेत म्हणून मी आहे किंवा प्रत्येक कलाकार आहे आणि माझं त्यांच्यावरती खूप प्रेम आहे आणि प्रेमासाठी काय पण. सो तोच प्रयत्न सुरू असतो. आणि एनर्जी जशी म्हणाली, आता त्या आजी आल्या, अरे आमचा आवडता हिरो, हे चांगलं काम करताय, एवढ्या मनापासून बोलतात ना, खतम, तिथे संपला विषय. हे प्रेम हे कमवण्यासाठी तर हा अट्टहास जो आहे, आम्ही 20, 18, 13 13 14 14 तास शूट करतो, कधी लेट असेल तर 20-20 तास शूट करतो. सो हे मिळवण्यासाठी आणि नो डाऊट पैसे पण मिळवण्यासाठी <laughs> सगळं, पण ह्या गोष्टी आहेत. तर ती खुशी, तो आनंद या लोकांमुळेच मिळतो. आणि आत्ता माझ्याबद्दल सांगायचं झालं तर बिग बॉस नंतर विशाल लोकांना आवडला, खूप प्रेम मिळालं, त्यांच्यामुळे मी खूप छान झालं. पण आता विशालला राया म्हणून ज्यावेळी हाक मारतात सगळेजण ना, म्हणजे मी जे काम करतो त्यांच्यापर्यंत पोचते, ही गोष्ट माझ्यासाठी खूप एक राया म्हणून, एक ॲक्टर म्हणून खूप समाधानाची आणि खुशीची आहे.
आणि मालिकेचा नुकताच प्रोमो येऊन गेला, काय म्हणजे पास्ट दाखवणार होते पण काय.
मेरे को तो मला तर झोपच येईना झाली. हे काय झालं, कसं झालं, एवढा आम्हाला ट्विस्ट पडलाय. मंजिरीची गोष्ट जी समजली आहे आणि लोकांनाही समजले, खरी मालिका आत्ता सुरुवात झाली हीच प्रेक्षकांना सांगेन. आत्तापर्यंत तुम्ही एक वर्ष आपल्या मालिकेवरती एवढं प्रेम दिलं, चांगल्या उंचीवरती नेऊन ठेवलं आणि त्या उंचीवरती खरी सुरुवात झाली. म्हणजे तुम्ही विचार करा अजून किती वरती काय काय ट्विस्ट असणार आहेत. आणि मी तर खूप एक्सायटेड आहे बाबा, काय आता कशा कशा सीन लिहून येतील, कशा पद्धतीने ते हे लोकांपर्यंत ते पोचवायचं. आणि हे आता कसं झालं, राया मंजिरी किंवा प्रत्येकाला प्रत्येक आर्टिस्ट तो आता आतमध्येच राहिला आहे. सो कधीही नॉर्मली लाईफमध्ये सुद्धा तो थॉट कायम येत राहतो. सो हे जे आहे, जे आत्ता प्रोमो आला आहे, तो या सिरियलचा मेन पॉईंट आहे असं म्हणायला मी हरकत नाही. तो गाभा मूळ म्हणतो ना, ते हे आहे, याच्यावरती सगळ्या गोष्टी पुढच्या होणार आहेत. सो मंजिरी,
<laughs> मी जेव्हा ऑडिशन दिलं होतं या भूमिकेसाठी, त्यावेळेसच मला पहिली गोष्ट सांगण्यात आली होती ती ही होती. आणि त्या हो, म्हणजे अर्थात
हो, म्हणजे हा ट्विस्ट मंजिरीला माहिती होता, पूजाला माहिती होता.
पूजाला माहित होतं.
पूजाला माहिती होता आणि त्या बेसिसवरच आम्ही तिथून आत्तापर्यंतचा तो प्रवास गाठलाय. आणि अर्थात ते म्हणतात ना, पोटात ठेवणं काही सोपं नव्हतं. आमचे जेव्हा स्टोरी टेलर जेव्हा आमच्या यायचे सेटवर, तेव्हा त्यांचं खूप असायचं की हां, आता आपण आता हे करू, आता हे करू. पण ते काही ना काही कारणांमुळे थोडंसं पुढे मागे, पुढे मागे, पुढे पुढे पुढेच जात होतं. आणि आता फायनली ती वेळ आली आहे जेव्हा ते जो बिग रिव्हील आहे, जो एक मोठा एक वळणच आहे पूर्ण मालिकेसाठी आणि त्याच्या स्टोरीसाठी. त्यामुळे पहिल्याच वेळेस मला माहीत होतं आणि त्यानंतर ती प्रत्येक वेळेस मी ती गोष्ट जपत आली आहे. म्हणजे मला मागच्या वर्षी 27 मेला विचारण्यात आलं होतं की साधीच टिकली आणि असं म्हटलं नाही नाही, माझ्या टिकलीत पण खूप काही आहे. तर मंजिरीने नेहमी काळीच टिकली लावली आहे, तिने कधीच लाल रंगाची साडी, हिरव्या रंगाची साडी हे नेसलेलं नाही आहे, कधी हिरव्या बांगड्या घातल्या नाही आहे, कधी हळदी कुंकू लावलं नाही आहे.
हो, काहीच.
सो ह्या गोष्टी आम्ही वर्षभर जपत आलो आहे आणि ते जसं काय होतं, काय त्यामागे कारण आहे, हे सगळं आत्ता कुठे ते सगळ्यांसमोर येईल आणि आत्ता कुठे खरा मंजिरीचा आणि खरा रायाचा प्रवास सुरू होणार आहे.
पण हे पूजाला माहिती होतं, पण हे सेटवर सगळ्यांना माहिती होतं ना?
बट ऑब्विस सगळ्यांनाच ही गोष्ट, स्टोरीचा प्लॉट असतो, सांगण्यात येतो, त्या गोष्टी आहेत. पण तिथे गेल्यानंतर त्या गोष्टी डोक्यात न ठेवता आपल्याला नॉर्मल लाईफ जगतोय असं करायचं तरच प्रेक्षकांना त्या गोष्टी समजणार आहेत. सो ते सगळ्यांनीच खूप छान पद्धतीने पार पडलं आणि एक वर्षापर्यंत, एक वर्ष झालं मालिकेवरती एवढं प्रेम किंवा एवढ्या गोष्टी मिळाल्या, त्यामुळे ती स्टोरी ती गुंफत गेली, गुंफत गेली आणि ही म्हणावी ती योग्य वेळ आहे, त्यावेळी ते समजायलाही हवं आणि ती योग्य वेळ आता आली आहे आणि खरी आता ती गोष्ट सुरुवात होतीये.
सुरुवात होईल. येस.
नक्कीच. पण आता आपण मालिकेत वटपौर्णिमा साजरी करतोय. पूजाने स्टार प्रवाहावरच याआधी मालिका केली आहे, तेव्हाही वटपौर्णिमा, म्हणजे जवळपास सगळं माहिती असतं, म्हणजे लग्न विधी असो, वटपौर्णिमा. पण खऱ्या आयुष्यात असं येतंय का कानावर, आता मालिकेत खूप होतंय, आता कधी येतंय समोर वगैरे?
माझ्या मते I don't know, माझं वय तुम्हाला काय वाटतं, मी खूप लहान आहे अजून लग्नासाठी. <laughs> त्यामुळे मी नाही, असं काही नाही येते.
असं नाही येतंय म्हणजे?
आणि सध्या तरी जे काही आहे ते संपूर्ण माझं आयुष्य माझ्या कामासाठी आहे आणि ह्या कामातच मी सगळे सणवार सगळं साजरं करणार आहे आता.
भाई मेरा बस हो गया भाई, आता लय झालं शूट बीट आपलं तर आहे बाबा.
पण
शुभमंगल लवकरच करायलाच पाहिजे भाई.
हा ना, हाच हाच.
30 वर्ष संपली माझी, 31वं सुरू झालं.
हो हो.
दिसतो मी मस्त असा हँडसम आणि ह्या सगळ्या गोष्टी, पण योग्य वेळी ती गोष्ट झाली पाहिजे. आता मला वाटतं की ज्यावेळी योग्य वेळ येईल लवकरच त्यावेळी करूया.
पण आता तूच विषय काढलाय म्हणून एक सोशल मीडियावर
इकडे ये तू, महत्वाचा विषय सुरू आहे.
नाही ते माहीत नाही, ते तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला समजणार लग्न.
पण विकासने थोडीशी पोलखोल केली आहे आणि मग बऱ्याच कमेंट आल्या आहेत.
विकास तर मस्ती करतच आहे, विकास मस्ती करत होतो भाई है अपना, वो तो ऐसा भी किसी को भी कभी कभी भी कमेंट करता रहता है.
पण
प्यार प्यार होता है, जाने दो. आज आपला महापरिवार महासंगम त्याच्यावरती हे करूया.
येईलच, म्हणजे आम्हाला कळेलच ना.
येईल वेगळा इंटरव्ह्यू घेऊया ना तुम्ही, तो ती स्पेशल गोष्टीसाठी स्पेशल आपण अरेंजमेंट करू, है ना.
हो, नक्की नक्की. आणि
आणि गोष्टी लपून राहत नाही खरं तर. आणि आमच्या जे काय आनंदाच्या क्षणात नेहमीच तुम्ही आमची साथ दिली आहे, मग ते स्टार प्रवाह परिवार पुरस्कार असू दे किंवा आपल्या काही परिवारातल्या गोष्टी असू दे, त्यामुळे you always been there with us hand in hand with all the journey of our life.
पर्सनल गोष्ट.
त्यामुळे काही असेल तर अर्थात तुम्हाला काही चुकवणार नाही होत आम्ही. आणि विशाल बोलवेल त्याच्या लग्नात तुम्हाला.
अरे वाय बस काय.
नक्कीच. आणि विशालच्या सौंदर्यासाठी म्हणजे लोक, प्रेक्षक, त्याचे चाहते जास्त एक्सायटेड आहे, कारण ते त्यांनी ते राखून ठेवलंय ना.
हो हो हो, ते बिग बॉस नंतर त्या गोष्टी लोकांपर्यंत पोचल्या होत्या. बऱ्याच जणांना वाटत होतं की यार खोटं बोलते हे, म्हणजे माझ्यावरती खूप जास्त प्रेम करणारे जे होते ना, खूप जास्त, त्यांना वाटायचं की हा खोटा बोलते, पण तसं नाही आहे.
हो हो,
ते आता लोकांना समजेलच आणि मला वाटतं बऱ्याच लोकांना समजलं या गोष्टी.
येईल ते.
आत्ता वेळ नाही असं मला वाटतं बोलण्याची ती, पण 100% त्याच्यावर आज कसा महासंगम आहे तसा आमचा संगमचा आपण एक चांगला माझा आणि माझ्या सौंदर्याच्या संगमचा इंटरव्ह्यू करू.
वटपौर्णिमा. येस, नक्कीच. तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला महासंगमसाठी आणि मालिकेसाठी. असंच प्रेम मिळू दे. Thank you.
Thank you, thank you so much. मंडळ आभारी आहे.
Thank you.